नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. जेव्हा आपण गुरुचरणी येतो म्हणजे आपण येत नाही, तो भगवंत आपल्या पूर्वसंचिताप्रमाणे आपल्याला गुरुचरणी पाठवतो. तेव्हा अनन्य भावाने आपण तिथे स्थिर राहिलो पाहिजे. एकदा स्थिर झालो की आपले कर्तव्य असते की आपण गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आपले आचरण ठेवणे, गुरूंची सेवा करणे, गुरूंनी दिलेली साधना नित्यनेमाने करणे. म्हणजेच आपल्या स्वामींचे जे काही मंत्र आहेत, जे काही नित्यसेवा आहेत, ते रोजच्या रोज नित्यनेमाने करणे, त्यामध्ये खंड पडता कामा नये. तसेच वेळ चुकवू नये, कारण आपण जसजशी साधना नेमाने करू लागतो, स्वामीसुद्धा त्यावेळेला आपली वाट पाहत असतात. ही भावना एकदा का मनामध्ये रुजली की साधनेमध्ये सातत्य आपोआप येऊ लागते. आज झोप झाली नाही, आज बरं वाटत नाही म्हणून साधनेची वेळ चुकवू नये. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे श्रेष्ठ गुरूंचे चरण आपल्याला मिळाले ही त्यांची आपल्याप्रती दयाभावना आहे, हे लक्षात असू द्यावे. बाकी आपल्या स्वामींची आपल्याकडून काहीच अपेक्षा नसते. भगवंताप्रती आपला भाव कसा दृढ होईल हेच ते पाहत असतात. आपल्या प्रापंचिक समस्या त्यांच्या चरणी दृढ झाल्यावर आपोआपच मार्गी लागतात. त्यांना सांगायची सुद्धा गरज लागत नाही. पण त्यांच्याविषयी तेवढी श्रद्धा आणि निष्ठा आपल्या मनात असायला पाहिजे. आपल्याबरोबर ते असतातच, फक्त आपली श्रद्धा आणि निष्ठा ते सतत तपासून पाहतात. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगी ते आपली परीक्षा पाहत असतात. आपली निष्ठा कुठे डळमळत तर नाही ना? त्यामुळे सदैव त्यांचे स्मरण करून आयुष्यात घडणाऱ्या प्रसंगांना सामोरे जावे. आपला सर्व भार आपल्या निष्ठेप्रमाणे ते घेतातच, फक्त आपलं आचरण, विचार यांना आपणच सांभाळायचं आहे. ते कुठेही केव्हाही गैर असता कामा नये. आपल्या आचरणातून आपले गुरु, आपले स्वामी इतरांना समजले पाहिजेत. इतकं जर जमलं तर गुरु आपल्यावर कृपा करतीलच. त्यांना आपल्याकडून काय हवं आहे हे ज्या दिवशी आपल्याला कळेल आणि आपले आचरण आपण त्याप्रमाणे सुधारू, त्या दिवशी आपण स्वामीचरणी खरे स्थिर झालो असं समजायला हरकत नाही. रोजची नित्यनेमाने होणारी सेवा, त्यात अगदी महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. धावपळीच्या जीवनामध्ये, सांसारिक जीवनामध्ये आपल्याला खूप अडचणी येत असतात. काहींना वेळ नसतो तर काहींना काही ना काहीतरी अडचणी असतात. कुठेही न बसता, कोणतंही ग्रंथ हातामध्ये न घेता, कोणतीही माळ हातामध्ये न घेता सेवा करणे म्हणजे नामस्मरण. नामस्मरणासारखी अतिउच्च कोटीची सेवा कोणतीही नाही. चालता, बोलता, बसता, काम करता, प्रवासामध्ये कुठल्याही गोष्टीत तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि या नामस्मरणाचे एवढे एवढे फरक तुम्हाला दिसून येतील, एवढे चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होतील की तुम्ही ते परत नामस्मरण सोडणार सुद्धा नाही. श्रीमंती म्हणजे काय असते? पैसा, सोने, चांदी, प्रॉपर्टी नक्कीच नाही. खरी श्रीमंती ही मनाची असते, भक्तीची असते, समाधानाची असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात शांती असते, त्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. जीवनात कितीही संकटे आली तरी तो खंबीरपणे उभा राहतो, तेव्हा तो खरा श्रीमंत असतो. आणि हीच श्रीमंती मिळवून देणारे, संकटात सावरणारे, आपल्याला जीवन जगण्याची खरी कला शिकवणारे म्हणजे श्री स्वामी समर्थ. संकटे प्रत्येकाच्या वाटेला येतात. कधी मन निराश होते, कधी मार्ग सापडत नाही, कधी सगळे संपल्यासारखे वाटते. पण अशा वेळी जर तुम्ही स्वामींचे नामस्मरण केले, त्यांच्यावर निश्चयाने श्रद्धा ठेवली, तर तुमच्या आयुष्यातील काळोख नक्कीच नाहीसा होईल. कारण ते म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही फक्त एक वाक्य नाही, तर अनंत भक्तांना आधार देणारा महामंत्र आहे आणि अनेक भक्त ते अनुभवत सुद्धा आहेत. जेव्हा अडचणींनी आयुष्य भरून जाते, तेव्हा मन नकारात्मक विचारांनी ग्रासले जाते. आपण विचार करतो, हे संकट कधी संपणार, मी एवढा प्रयत्न करूनही का यशस्वी होतो, अशा अनेक शंका मनात निर्माण होतात. पण अशा वेळी एक गोष्ट लक्षात घ्या, स्वामींच्या भक्तांना कधीही हरवता येत नाही. कारण ज्या क्षणी तुम्ही त्यांच्या चरणी शरण जाता, त्या क्षणी तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी ते स्वतः घेतात. संकट कितीही मोठे असो, मार्ग सापडत नसेल तरीही तुम्ही फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. त्यांची कृपा आहे तोवर तुमच्या जीवनातील अंधार दूर होणारच. आज अनेक जण बाहेरच्या श्रीमंतीच्या मागे धावत आहेत, पण खरी श्रीमंती ही अंतर्मनातली शांती आहे. श्री स्वामी समर्थांचे स्मरण करणारा भक्त कधीही गरिबीचा अनुभव घेत नाही. त्याच्या मनात आत्मविश्वास असतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि त्याच्या आयुष्यात समाधान असते. पैसा मिळवणे सोपे आहे, पण शांती मिळवणे कठीण आहे. म्हणूनच श्रीमंत होण्याचा खरा मार्ग म्हणजे स्वामींच्या भक्तीत स्वतःला समर्पित करणे. स्वामींनी अनेकांना संकटातून बाहेर काढले आहे. अंधश्रद्धा न ठेवता त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात उतारा. त्यांच्या कृपेने काहीही अशक्य नाही. फक्त विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणे त्यांच्या मार्गावर चालायला सुरुवात करा. ते तुमचे जीवन एका नव्या प्रकाशाने उजळून टाकतील. स्वामी समर्थांच्या कृपेने जगण्याचा अर्थ समजतो, जीवनाला दिशा मिळते आणि प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करत राहा. रोजची जी तुमची नित्यसेवा आहे ती नित्यसेवा रोजच्या रोज करत राहा. स्वामींची जेव्हा आपण नित्यसेवा करत असतो, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडत असतं तर ते स्वामींचीच इच्छा आहे, स्वामींच्यामुळेच हे सगळं घडत आहे. तर असा भाव जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागणार नाही. आज माझी जी परिस्थिती आहे त्यात प्रत्येक गोष्ट महाराजांच्या इच्छेने घडत आहे असं मनात आलं नाही तर सारखे म्हणत राहायचे, सारखी स्वतःला सूचनाच द्यायची. घरात काही गडबड झाली तरी तुमची इच्छा, फायदा झाला तुमची इच्छा, नुकसान झालं तुमची इच्छा. अगदी आठवून आठवून स्वतःला शिकवत राहायचं. जे काही घडते ते स्वामींच्या इच्छेनेच घडत आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत स्वामी सोडून आपल्याला दुसरा ध्यास नसावा. लहान मूल जसे आपली प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगून करतो, तसे आपली प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगून करायची सवय असावी. काही व्यवहारात मनाविरुद्ध झालं तरी यात माझं काहीतरी कल्याणच महाराज करीत आहेत असं वाटून घ्यावे. त्याने आपल्यातील दोष दर्शन होतं आणि मीपणा जातो. कोणी आपला अपमान केला तर त्या माणसाचा आपण तिरस्कार करतो, पण त्याऐवजी स्वामी हे आपल्याला देहाचा मीपणा कमी करवीत आहेत असे मनात आले पाहिजे. आपल्या देहाला काही त्रास होत असला तरी राम नाम घेणं चालू असावं, त्याने दुखण्याकडे लक्ष राहत नाही. हे नाम जप महाराजांच्या कृपेने आपल्या तोंडी येतं, किंबहुना रामच त्यांचं नाम घेतो हे महाराजांचं सांगणं संपूर्ण खरं आहे, हे आपण अनुभवतो. आपल्या रोजच्या जीवनात घडणारी प्रत्येक घटना ही स्वामींच्या इच्छेनेच होते असं वाटलं पाहिजे. आपल्याकडे येणारा पैसा त्यांच्या कृपेने आला, आता ते सांगतील तसा तो खर्च करायचा आहे. महाराज माझ्या देहाचे मालक आहेत, कुटुंब प्रमुख आहेत अशी जाणीव झाली पाहिजे. म्हणजे मग मी आणि माझ्या सगळ्याच गोष्टीवर, वस्तूवर त्यांचं स्वामित्व येईल. मग नामस्मरण सुद्धा ते करून घेतील. महाराज देहात नसताना सुद्धा सूक्ष्म रूपात आपल्याला परमार्थाला लावण्याचा प्रयत्न करीत आहेत, आपले कल्याण करीत आहेत ही समजूत ठेवली पाहिजे. आपल्या हातून महाराजांना वाईट वाटेल असे काही घडता कामा नये अशी एक वेगळीच जागरूकता आली पाहिजे. आपल्या हातून तरी जर काही चुकीचं घडलं आणि ते लक्षात आलं तर त्याची क्षमा मागून पुन्हा असं न घडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मात्र तुमची सत्ता कायम माझ्यावर असू देत असा भाव असला पाहिजे. मी तुम्हाला शरण आहे, जे तुम्ही कराल ते मान्य आहे. प्रत्येक गोष्ट स्वामींच्या कानावर घातली की आपली जबाबदारी संपली हे आपण शिकलं पाहिजे. तर रोज स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा, नित्यनेमाने स्वामींची रोज सेवा करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.